स्वर्गीय संतोष भाई संतोषांना देशमुख त्यांना आता आपल्यातून जाऊन एक वर्ष झालंय ती दिवस लक्षात आले की पुन्हा माणसाला काही सुचत नाही कारण हे ठिकाण भाषणाच नाही या मसा जो कराला आणि देशमुख कुटुंबियांना आम्ही राज्याच्या वतीनं सांगतो आम्ही कोणीही न्याय मिळेपर्यंत मागे हटणार नाही कोणीच आम्ही तुमच्या सगळ्या संकटासोबत आहे आम्ही नुसते बोलणारे नाहीये तर कृती पण करून दाखवणार आहे तो तुमचा भाऊ नाहीये आपल्या पुऱ्या राज्याचा तो भाऊ को आहे कोणीही माग पण हटणार नाही खूप वाईट झालं कुटुंब उघड्यावरती पडलं शेवटी ज्याला दुःख झालं त्यालाच दुःख कळत आम्ही मात्र धनंजय भैया तुम्हाला वेळोवेळी शब्द पण दिलेला आहे आणि आजही इथं सगळे वारकरी संप्रदायापासून सगळेच राजकीय नेते सुद्धा आले आपल्या संतोषांना सगळ्यांनी भाऊ मानले तुम्हाला कोणत्या संकटात आम्ही अर्ध सोडणार नाही कसलं पण येऊ नये मोगा बोलताना दसांना म्हणले समोरचे काहीतरी डाव टाकू पाहतात अम्ना समोरच्या म्हणायचंच नाही सरळ नाव आहे डाव टाकतोय फक्त आले आमच्या भावाला जर आमच्या संतोष भाईला जर आणि त्या कुटुंबाला जर तुम्ही न्याय मिळवून देणार नसाल तर तो कितीही मोठा नेता असू दे फक्त आरोपी सुटायसाठी प्रयत्न करतो मुंडक्यावर जर पाय दिला नाहीतर मराठीचा अवघा आम्ही सांगणार नाही एवढं लक्षात मी पडद्याच्या आढून बोलत नाही कधी जे आहे ते रोखोक बोलाव आता समोरचे मनाचे दिवसच अन्न नाही राहिले आपला माणूसच जर गेला त्यांना मोजायचं तरी किती दिवस तुमच्यावर बी काल काहीतरी आरोप झालाय म्हणजे हे सुरू राहणार आहे काय मला ते माहित नाही पण तिथला ते विषय इथं नाही परंतु जर सरळ सरळ म्हणलं जात आरोपीची मला आठवण येते कितीही राक्षसला राक्षस राक्षस असला पूर्वीच्या देवदेवतांच्या युद्धात राक्षस असायचे पण राक्षस सुद्धा नियतीला धरून असायचे असं मला वाटतं कोणतेही नियम तोडून कधी युद्ध झालं नाही देवाच्या काळात सुद्धा सूर्य जर मावळा तर युद्ध थांबलं जायचं म्हणजे राक्षस सुद्धा नियम पाळायचा ही फायदासच नेमकी कोणाची राक्षसाची सुद्धा नसावी ही वेगळीच कोणाची तरी असावी एखाद्याचं घर जर उजाडलं एखाद्याच्या घरावरती एवढं मोठं संकट आलं तरी जर तुम्ही त्या भाषेत बोलत असताना तर आम्ही सुद्धा मराठी एवढे कमजोर आणि कच्चे आहेत फक्त आम्ही संयमाने घेतोय त्याचा गैरफायदा तू घेऊ नको आणि तू जर इथून पुढे काही अशा काड्या केल्या आणि तुम्ही नाव सांगत जा धनंजय भैया तुम्हाला कोणाची धमकी आली नुसतं ती मीडियातून आहे आम्हाला ऐका नाव घेत जा तुम्हाला जर फोनवर धमकी आली आता इथून पुढे आम्ही नीट करायची तयारी ठेवायला लागली आणि त्याच्याशिवाय जगणारच नाही आपण सुद्धा संतोष भैयाला खरा न्याय द्यायचा असला त्यांच्या लेकरा बाळाला न्याय द्यायचा असला तर आपल्याला सुद्धा आता जसं तसं वागावचं लागणार गप बसाव किती दिवस तुम्ही इथले सगळे उठा आमच्या तोंडात चपला हा आम्ही जर चुकत असलो गप बसाव किती दिवस जर आमच्या मूर्तीच पडायला लागले तर गप तरी किती दिवस बसायचे याच्यापेक्षा काय क्रूर आता व्हायला पाहिजे तरी पण आम्हीच त्यांचे भाषणं ऐकून घ्यायची त्यांनी मोठ्या थाटात भाषण करायची एक खून झालाय देशमुखांचं कुटुंब सगळं उन्हात उघड्यावर पडलंय तो आनंदाने भाषण करणार तुला आठवण कोणाची यावा कुणाची नाही यावा एका एक क्रूर हत्याराची तुला आठवण यायला लागली म्हणजे तू सुद्धा क्रूरात याचा अर्थ तू सिद्ध केलं की तुम्ही एक आहेत म्हणून मी वारंवार सांगतो याला आरोपी करा फडणवीस साहेब तुम्हाला वातावरण बिघडू द्यायचं नसेल आज दादा वयालाच गेलेला माणूस झाल्यावर झालाय मी काहीतरी पक्षावर टीका करायला नाही आलो इतकं नालाय बोलणाऱ्या माणसाला सुद्धा आज दादा जवळ करते त्यांचा चांगला पक्ष असणारा सुद्धा डाग लावायचं काम करते आमच्या संतोष भायला जर न्याय मिळणार नसला तर आम्ही आज दादा कोल्हा आणि तिकडे फडणवीस कोलला आम्हाला अण्णा तुमच्या माध्यमातून सांगतो आम्हाला ह्या धर्तीवर पाठवलं का आमच्या रक्तात होती आग कारण आमच्या येतोय तो खून लक्षात तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा आणखीन मरा मी मराठ्यांनी संयम सोडला नाही मी आणखीन ही पायरी फडणवीसची चढलो नाही संतोष भयाच्या न्यायासाठी तुम्ही मत असले तर मी यायला तयार आहे एकदा सांगू संतोष भया देशमुखांचे सगळे आरोपी ते फरार आहेत ते सुद्धा मी धन्या सुद्धा आरोपी करा म्हणून मी सुद्धा सांगायला येतो मी संतोष भयासाठी कुठेही यायला तयार आहे मी माझ्या स्वार्थासाठी कधीच राजकीय पक्षाची पायरी चढणार माझं या राज्यातल्या सगळ्या मराठा समाजाला आव्हान आहे देशमुख कुटुंबाला आपण उघड पडू द्यायचं नाही आपल्याला जी किंमत मोजायची वेळ येईल ती मोजवावी हे पक्षावाले आणला यांच्या मतासाठी आपले खुण जरी झाले मुर्धेर जरी पडले तरी नेत्याला पाठबळ देऊन हे सांभाळ देत हे सिद्ध झालं एक वर्षात त्यामुळे आपण आपले शामी होऊ आपण आपला न्याय घेऊ तुम्ही कधीही तुम्हाला एकटं समजू नका आम्ही सगळ्या मस्ता जो करांच्या पाठीशी देशमुख कुटुंब अस तुम्हाला दुःख ते सहा कोटे ते मराठ्यांना दुःख हे मनात धरून चला कुठल्याही दिवशी आवाज दे त्याच्यापेक्षा पाचपट तयारी आपण करू त्याला जे तशा तशी खेटायची सुद्धा इथून पुढच्या काळात तयारी ठेवू याला सह आरोपी फडणवीस साहेबांना धनंजय मुंडेला करावं ही चौकशी फडणवीस साहेबांनी करावी एक जरी आरोपी सुटला रे बाबा मग मात्र तुमचं काय खरं नाही आणि आम्ही खरे त्या दिवशी न्याय मिळाला म्हणू त्या दिवशी हे सगळे फासावर लटकतील त्या दिवशी खरी संतोष भाईला श्रद्धांजली असणार आहे तोपर्यंत आम्हाला कोणालाही त्याच्या कसलाही न्याय मिळाला नाही असंच आम्ही समजून चालणार आरोपी धरले म्हणजे न्याय नाही तो जोपर्यंत फाशीवर जाणार नाही तोपर्यंत आम्ही कोणीही माग हटणार नाहीये पण इथून पुढे समाजाच्या प्रत्येक घरातल्या माणसाने रोखोक बोलायचं खऱ्याला खरं शिका उग पडद्याच्या आरोग्य राहून अंदाजे बोलायचं बंद केलं तर समाज अड़चणी येतो आणि आपण जर स्पष्ट बोललो तर समाजही अडचणी येत नाही आणि पुढचाही क्लियर आरोपी म्हणून दिसतो आपण कोड्यात बोललो समाजाला नेमका आपलीच काय भूमिका कळत नाही इथून कुठंतरी प्रत्येक घरातल्या मराठ्यांनी निर्भीड आणि स्पष्ट बोला तुमच्यावर अन्य झाल्या नावासह सांगा अमुक अमुक वता असं बोलते स्पष्ट बोलायला इथून पुढच्या काळात सुरुवात करा प्रत्येक कोणावर अन्याय झाला त्यांनी सांगायचं त्याच्यामुळं झाला फक्त सगळ्यांनी खरं बोलायचं खोटं बोलायचं नाही आपण सगळेजण मिळून धनंजय भाई आम्ही सगळं राज्य तुमच्या पाठीशी आहेत तुम्हाला कधीही अर्ध्यात आम्ही सोडणार नाही तुम्ही त्या दिवशी बाईट दिली किंवा आम्हाला धमकीचे फोन येत नावच सांगायचा आता आम्ही सुद्धा तयारी करायला लागलो जशाला तशी उत्तर द्यायची नसता रस्त्याने सुद्धा लोकांना चालू देणार नाही यांना चार दोन जणांना चांगलं फटकेल्याशिवाय ठेप्याला नाही यायची कारण आपण संयमान वागायचा नाही आणि डायरेक्ट मोठेच पाडायचे माणसं मरायला लागले आमचे माणसं कमी व्हायला लागले आमचे आम्ही येणार कुठं आणणार थांबायचं असेल तर जशी समोरची प्रवृत्ती असेल तसं इकडून वागा लागल समोरची संस्कार ही नाही आणि आपण संस्कारानं वागायचं म्हणल्यावर हे मात्र आता ह्या युगाला शोभतच नाही असं आम्ही हे संतोष भैयाच्या एक वर्ष झाल्यामुळे आम्ही तसं म्हणायला लागलो होता संस्कार हिनाला संस्कार हिनासारखंच वागावं लागणार आहे म्हणजे एक जुनी मन आहे अहिंशिनीच कवर हिंसेला अहिषेन उत्तर देऊन जमत नाही अहिंसेला आयुष्यासारखंच वागायला लागत त्याच्याशिवाय न्याय मिळणार नाही आणि हिंसेला प्रमाणच करावं लागेल त्याला विराजच नाही वारकरी संप्रदायाने कुणाला चांगलं बोलावं चा चा। पुढचा असावं लावी तो हिघोडी आणि आपण म्हणायची कोण रामकृष्ण आली मला वाटतं त्याच्या ट्रॅक टाळ हल्ल्याला बरा कारण आता युग त्या संस्काराचं राहिलंच नाहीये वठणे राहण्यासाठी जगुरुद्ध तुकाराम महाराज सांगतात तस ते म्हणतात नाथळाच्या माथी अनोकट धमक्यात लागते ना आता मला वाईट समजू नका संतोष भैयाचा एकदा गेल्या वर्षीचा क्रूर त्या फक्त डोळ्यासमोर ठेवा प्रत्येकाचं रक्त उसळ त्याच्यामुळे आमची तळपाय छाग मस्तकाल जाती पुन्हा पुन्हा सांगतो जोग कराच्या आणि देशमुख कुटुंबाच्या पाठीशी पुर राज्य मस्तजोग आणि परिसर आणि बीड जिल्हा तर कवाच हटणार नाही पण राज्य सुद्धा तुम्हाला कधीच अर्धवड सोडणार नाही तुम्ही काळजी करू नका अण्णा म्हणते तसं समोरचे ते समोरच्याने धन्या मुंड्याला जितकी ताकद लावायची तितकी लावली त्याची जर नाही जिरवली तर आम्हाला पण मराठी म्हणायचं नाही तुमच्या लेकराचा खून म्हणजे आमच्या लेकराचा खून त्यानेच केलाय हे <tles servicios> समर्थन करते त्यांचं यांनी जर त्यांचं समर्थन केलं नसतं तर आम्ही त्यांना सुद्धा मानलं असतो तुम्ही खून करणार समर्थन करताय म्हणजे तुम्ही माणसाची पैदास असूच शकत नाही इथं आमचं सोन्यासारखं लेकरू गेलंय आज छोटे छोटे संतोष लेकरं लेकर नाही दिसत बाप त्याला तुम्हाला बोलायला काय होतं करायला तुम्हाला मीडियात बोलायला काय होत आहे आरोपीच्या आठवणी ती या लेकराला नाही दारात उंबऱ्यात आल्यावर बाप दिसत तुला जरा लेकर आहेत ना तू आहे घरात तुला जर दोन दिवस ती पोरगाल पोरगी दिसली नाही तर तुला झोप येत नस आमच्या संतोष भायाचे लेकर कसे झोपत असतील या असल्या नीचावला दिला शिक्का वाच लागणार आणि मी तर काय माग हटत नाही करा कुणाला काय म्हणायचं ते म्हणा रोकटोक भूमिके भूमिकेशिवाय संतोष भायाला न्याय मिळू शकत नाही पण त्याच्या हळून गोळ्या हाणून समाजाला न्याय मिळणार नाही इथून पुढे महाराष्ट्रातल्या कोणत्याही मराठा आणण्यात आला सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी सगळ्या क्षेत्रातल्या मराठ्यांनी एकत्र ये येऊन ती लढाई लढून समोरच्या कुटुंबाला न्याय द्यायचा आपण शिकायचं राजकारणात जरी माणूस असला तरीही मराठी त्याच्यावर जातीवादचे अन्याय झाल्यावर त्याला साथ द्यायची माझी द्यायची आपले लोक आपण संपून द्यायचे नाही राजकारणातले पण नाही समाजकारणातले पण नाही आणि सामान्य सुद्धा नाही संतोष भाई सामान्यच होते त्यांनी काय कुणाला लुटलं नाही त्या माणसाला सुद्धा यांनी जगू दिला नाही पुढच्या काळात ही लढाई सुद्धा आपल्याला करावी लागणार आहे आपले लोक आपल्यालाच ला ला सांभाळावे लागणार आहे धनंजय भाई या चरणी हात जोडून सांगतो फक्त तुम्ही खचू नका गाड्या आपण यांचे पाठच करू तुम्ही खचलात की कुटुंब खचत कुटुंब खचलं की गाव खसत तुम्ही खचल्याने दिसले की मग राज्यातले पोरही खास तुम्हाला सांगतो महाराष्ट्रातले धनंजय भयाकोर टाकूनच दिसतंय तसं नाहीये समोरून जरी त्यांनी आठवण येते म्हणून भाषण केले त्यांना वाटत असं मराठी गार झाले पण मराठ्यात एखादा लावारिस असतो ना त्या ज्वाला नपेक्षा जास्त आगी त्यांनी जर एकदा सुरू केलं तर सुपडा साफच करते फक्त आम्हाला त्या स्टेजला जायचं नाही म्हणून आम्ही समाजाला म्हणतोय न्याय मिळत ज्या दिवशी आम्हाला वाटत न्याय मिळणार नाही त्या दिवशी तुम्ही नुसतं राज्यात होत आहे काय बघा कारण मस्सा जोग मधून बोलतोय मनोज दारा दा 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 बोलतोय एकदा जर मी बोललो तर धनंजय भाई माग सरकणार करणार नाही फक्त तुम्ही धीर धरूड हो द्या काय होईल ते बघून घेऊ काय होईल ज्या दिवशी न्याय मिळेल त्या दिवशी खरीच संतोष भाईला श्रद्धांजली असणारे संतोष भाई यांच्या जरणी मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो सगळ्यांना रामकृष्ण मनोज दादाने सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत खरी श्रद्धांजली संतोष